वाजवा. इथं किरण सानप शेतकरी पुत्र आहे आणि तुम्ही विचार करा का आजूबाजूले सगळ्या मॉब बीजेपीच्या पिलांटूचा आहे आणि त्याच्यात त्या युवकानं हिंमत केली आणि कांद्याच्या प्रश्नावर बोला तर आमचा मोदी बापू म्हणते जय श्रीराम. आता यानं कांद्याचे भाव वाढते का? का पाचा मिनिटात वाढणार आहे? काही आमचे बैताड पोट्टे स्टेटस ठेवते, अब की बार चारसो बार. अबे तुझ्या बापाचा कांद्याचा कट्टा चारसो पार नाही चालला. अरे बरोबर आहे का नाही? ह्या मोदीनं या देशातल्या लोकायले लुटाचं काम मागच्या दहा वर्षात केलं आहे. पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, नागरटीचे आणि वाही शेत वाह वाहण्यासाठी डिझेल लागते प्रत्येक गोष्टीले, त्याचे भाव वाढले, डी ए पीच्या खताचे भाव वाढले, युरियाचे भाव वाढले. आमच्या रोज आया बहिणींना सिलेंडरची गरज आहे. चारशे तीसचं सिलेंडर मोदीले महाग वाटत होतं म्हणून एक नारा होता, अब की बार मोदी सरकार, बहुत हो गई महंगाई की मार. चारशे तीसचं सिलेंडर चोट्यानं किती केलं? अकराशे तीस केलं का नाही? आणि आमच्या आया बहिणीले तिकीट अर्धी केली एस टी महामंडळाची. जशा काही ह्या भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे. आणि यायले भावजया उभ्या तरी ठेवते का? दिवाळीले गेल्या तर शंभर रुपयाचं पोतीरं फेकून मारते. आता यायले गरज सिलेंडरची आहे तर सिलेंडर अर्ध्या किमतीत देणार नाही. म्हणून माय सांगणं आहे का अजून पाच वर्ष शकून घ्यायची नसन तर येणाऱ्या निवडणुकीत वीस तारखेले भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करायचा आहे आपल्याला. करान का नाही करान? हा, मग शकून घ्यायची नसन तर तुम्ही पहा. आणि मी रोज याच विषयावर बोलत असतो. मोदीनं दोन हजार चौदाच्या अगोदर पीक विमामध्ये प्रचंड बदल केले हे सत्तेत आल्यावर, कारण यांना मुक्या अन्याले फायदा करून दिला. याचा सोबती वय जवाई वय ते मुक्या अन्या ते अडाणी आहे एक भैता टोंडे. तर दोन हजार चौदाच्या अगोदर भारतामध्ये पीक विमा काढणारी एकमेव कंपनी होती, जिचं नाव होतं Agriculture Insurance Corporation of India Limited नावाची कंपनी होती. मुंबईले तिचं मुख्यालय आहे शेअर मार्केटच्या वरतं. आणि ती कंपनी भारत सरकारची होती. तिले फायदा झाला तर तिचा जो नफा आहे तो तिजोरीत जमा होत होता, लोकांच्या डेव्हलपमेंटला यूज होत होता. ह्या चोट्यानं मुक्या अन्या बिर्लाच्या कंपन्या दोन हजार चौदा नंतर विमासाठी आणल्या आणि त्या टर्म अँड कंडिशन लावते शेतकऱ्याले का शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल तर बहात्तर तासात ऑनलाईन फॉर्म भरावा. अरे माया बापापाशी, शेतकरी बापापाशी अँड्रॉइड मोबाईल नाही आहे, त्याला वापरता येत नाही, त्याला फॉर्म भरता येत नाही, आणि तू साल्या म्हणून राहिला का बहात्तर तासात फॉर्म भर. सकाळी माया बापाचा कोणी बोलायला तयार नाही हो, ते किरण भाऊ बोलले, माया बापाचा सकाळी फोन आला, लय बोलतो म्हणजे तू कमी बोलत जा, एकटाच आहे. म्या म्हणलं तसंही बाबा डंगडंग करत मसनातच जायचं आहे, झेंडून मरण्यापेक्षा बंद करून मरायचं.
कोणीतरी बोला लागेल ना, व्यवस्थेच्या विरोधात कोणी बोलायला तयार नाही आहे. आणि मी मोदीच्या विरोधात चार वर्षापासून यूट्यूबवर बोलून राहिलो, त्याची पुरी चिडफाड मीच करून राहिलो, फार एकूण एक धोरण लेखाचे खोडून काढले म्या. आणि या देशात शेतकऱ्यांना आंदोलन केलं होतं तीन कायद्याच्या विरोधात, शेतकरी विरोधी, ते आंदोलन एक वर्ष चाललं आणि या दाढीवाल्याले माघार घ्या लागली म्हणजे घ्या लागली, शेतकरी उरून पुरला या देशातला. पण सातशे शेतकरी शहीद झाले, त्या शेतकऱ्याले खलिस्तान, हा खलिस्तानवादी, आतंकवादी अशा उपमा दिल्या. अरे म्हातारे शेतकरी होते तिथं, पोरगा शेतात जाय तर बाप तिथं आंदोलनात राहत होता, आणि त्याले तुम्ही साले खलिस्तानी म्हणता. त्या सातशे शेतकऱ्याचा बदला घ्यायचा आहे आपल्याला. आणि पक्ष फोडून जे गद्दार गेले, तुम्ही गद्दाराले मत द्यान का निष्ठावंताले मत द्यान सांगा? अरे वा रे वा, शाबाश. आमच्या आया बहिणीची अब्रू लुटल्या जाते. आता त्या दिवसच्या सभेत प्रफुल्ल पटेलनं जेरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आणि या प्रत्येक महाराष्ट्राच्या कायजाची शान आणि जान असलेला जिरेटोप तुम्ही लायकी नसलेल्या माणसाच्या डोक्यात घातला. अरे आमच्या ऑलिम्पिक मेडल विनर सांगून राहिल्या का ह्या ब्रिजभूषण तुमचा नालायक खासदार आमच्यासोबत लैंगिक अत्याचार करते, तुम्ही त्याला पदावरून काढत नाही, तुम्ही त्याला राजीनामा नाही मागत, तुम्ही त्याला पदावर तसाच ठेवता, वरून त्याला अभय देता, आणि ज्यांना आंदोलन केले त्याले मारलं. म्हणजे या देशाचं स्थान जगात उंचावणाऱ्या स्त्रियांना मान सन्मान नाही भेटून राहिला. तुम्हाला जर असा भारत, त्या मणिपूरमध्ये स्त्रियांची नग्न धिंड काढली, दोन महिने इंटरनेट बंद होतं, तुम्हाला जर तुमच्या आया बहिणाची नग्न धिंड काढणारा भारत पाहिजे असन तर त्या मोदीले मतदान करता, नाही तर येणाऱ्या निवडणुकीत इंडिया अलायन्सचे उमेदवार भगरे सरांना जास्तीत जास्त मताने विजयी करा. हे तुम्ही समजून घ्या का ह्या देशाचा सत्यानाश लय आहे. मी तर मोदीवर चार पुस्तकं लिहू शकतो जी इतक्या बदमाशपणा केल्या आहे. फक्त एक छोटीशी गोष्ट सांगतो, संपवतो, वेळ जास्त आहे नाही. हे जे चोट्टे म्हणते अबकी बार चारसो पार, याच्या काही पिलांटून म्हणलं का आम्हाला देशाचं संविधान बदलवायचं आहे, संविधानानुसार हे वागून बी नाही राहिले. या देशाचे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणते का आम्हाला न्याय पाहिजे. तारीख तारीख गुगलवर सर्च करता, बारा जानेवारी दोन हजार अठराले चार न्यायाधीश बंड करते, आठवते का तुम्हाला? चार न्यायाधीश बंड करते आणि पत्रकार परिषद. आजपर्यंतच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात एकाही न्यायाधीशानं पत्रकार परिषद, आणि न्यायाधीशाले पत्रकार परिषद घेताच येत नाही, घेतली घेतली आणि ते चार न्यायाधीश म्हणते का आमच्या न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय होऊन राहिला. मग न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते तर तुम किस गली की खसखस हो बाई.
तुमचा काही विषय नाही, तुम्हाला न्याय भेटण्याची अपेक्षा नाही करायची. ते चार न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय झाला. बरं काऊन म्हणलं माहीत आहे? काऊन म्हटलं त्यानं, काऊन पत्रकार परिषद घेतली? तर सुप्रीम कोर्टाचा हे रेकॉर्डिंग चालू आहे, हा टीव्हीवर चालू असं नाही, तर ते मोदीने ऐकून घ्यावं मायवालं. तर चार न्यायाधीशाचे न्यायाधीश बंड करून म्हणते काऊन? तर त्यावेळेस दीपक मिश्रा नावाचा माणूस चीफ जस्टिस होता, कदाचित त्याच्या विचारसरणीचा असू शकते, माय काही म्हणणं नाही का तो त्याच्या विचारसरणीचा असन. तर ज्या हाय प्रोफाईल केस येत होत्या त्या हाय प्रोफाईल केस तो सेवा ज्येष्ठतेनं जे खालचे न्यायाधीश आहे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसच्या खालचे त्याले द्या लागते. ह्या त्याले डावले आणि जे थोडेसे बी जे पी ओरिएंटेड न्यायाधीश आहेत त्याले देत होता. अशीच आमचा जो तडीपार सोबती आहे त्याच्यावर एक केस होती. दोन भारताच्या गृहमंत्र्यावर मोठाल्या केस होत्या, एक सहाराबुद्दीन केस होती आणि एक इशरत जहाँ नावाची बाई होती, तिची फॅमिली संशयित आतंकवादी म्हणून फर्जी एन्काउंटरमध्ये मारली गुजरातमध्ये. सव्वीस हजार पानाचा गुन्हा दाखल झाला होता, सव्वीस हजार पानाची एफ आय आर होती. आणि ती केस सुप्रीम कोर्टानं विशेष सी बी आय न्यायालयाच्या अंतर्गत चालवली होती. त्याचा न्यायाधीश नेमला होता न्यायमूर्ती लोया. त्या लोयाचा मर्डर झाला नागपूरले. हे म्हणते मर्डर नाही झाला, त्याचा मृत्यू कसा झाला याची केस सुप्रीम कोर्टात गेली होती. आणि ती केस सुप्रीम कोर्टात गेल्याच्या नंतर ते गेली दीपक मिश्राकडं. आता याच्या अगोदरच्या हाय प्रोफाईल गेल्या तर न्यायाधीशानं काही जास्त बंड केला नाही, पण ही केस कदाचित त्याच्या फेवरच्या न्यायाधीशाला दिली असन दीपक मिश्रानं, म्हणून त्यानं बंड केला का हा न्यायाधीश आमच्यासोबत दुजाभाव करते, आम्हाला न्याय पाहिजे, म्हणून त्यानं पत्रकार परिषद घेतली. आणि त्याच्यातला एक माणूस काही दिवसानं दीपक मिश्रा रिटायर्ड झाल्यावर चीफ जस्टिस होणार होता. आणि तुम्हाला सांगतो, एखादा माणूस जर, म्हणजे हे आर एस एसचीच पॉलिसी आहे, जर एखादा माणूस सत्तेतल्या साम दाम दंड भेदले वाप ऐकला नाही तर त्याच्यापाशी एक शस्त्र आहे, बाई. बाई नावाचं शस्त्र आहे म्हणलं, तुमच्या लक्षात येईन का नाही तर माहीत नाही मला. बाई वापरते ते, आणि बाई नाही वापरता आली तर मग ते शेवटी मग पानसरे, कलबुर्गी, दाभोळकर. तर ते प्रकरण संपलं आणि दीपक मिश्राच्या जागी रंजन गोगाई भारताचे चीफ जस्टिस झाले. आणि ते चीफ जस्टिस झाल्याच्या नंतर तो काही यायले ऐकणार नव्हता, तर मग का करायचं? तर तो ऐकणार नाही तर मग वापरली बाई.
एका बाईनं दीपक मिश्र मिश्रा हे आपले रंजन गोगोई याच्यावर एक आरोप लावला का वयाच्या पासष्टाव्या वर्षी हा का या माणसानं माझ्यावर लैंगिक अत्याचार केले. बरं केले, काय आहे ते नंतर विषय आहे. तर तुम्हाला सांगतो, त्या माणसापाशी तीन पर्याय उरले. सांग, प्रेमानं राहतं का महाभियोग राबू, बेइज्जत करून काढू का आमचं जमून देतो बरोबर. काऊन? तर त्याच्याकडं महत्वाच्या केसेस होत्या, राफेल, त्याच्यानंतर राम मंदिर. ते पदावर राहिले, त्यानं राम मंदिराचाही निकाल दिला, राफेलचाही निकाल दिला आणि रिटायर झाल्यावर त्याला राज्यसभेचं खासदारकीचं पद दिलं. असं आहे. म्हणजे तुम्ही पहा, संवैधानिक पदावर एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसानं असं करू नये. या देशाचं संविधान जिवंत राहिलं पाहिजे. याच्यासमोर स्टोरी अजून आहे, स्टोरी काही इथं संपली नाही. आणि जे दीपक मिश्रा होते ते दीपक मिश्रा असे असंवैधानिक वागते म्हणून राज्यसभेत त्याच्यावर महाभियोग राबवण्यासाठी काँग्रेसनं महाभियोगाचा प्रस्ताव मांडला. त्याच्यावर पन्नास लोकांच्या सह्या पाहिजे, सहासष्ट लोकांच्या सह्या होत्या. किती लोकांच्या? सहासष्ट लोकांच्या सह्या होत्या. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष व्यंकय्या नायडू असतात. त्या व्यंकय्या नायडूकडं तो प्रस्ताव गेला, त्यानं चर्चेले घेतला नाही, ठुकरावून लावला. ॲक्च्युली चर्चा करा लागत होती, चर्चा केली नाही. आणि मग एवढ्या संवैधानिक पदावरचा माणूस असंवैधानिक वागत असेल तर सुप्रीम कोर्टात न्याय मागायला जा लागते. तर आता सांगा, दीपक मिश्राच्या विरोधातला महाभियोगाचा प्रस्ताव होता, न्याय मागायला जायचं होतं सुप्रीम कोर्टात, तर सुप्रीम कोर्टात न्यायाधीश पदावर कोण? दीपक मिश्रा. म्हणजे चोराकडे न्याय मागायला जायचा होता पुन्हा. म्हणजे तुम्ही विचार करा का हे पुऱ्या देशाचं वाटोळ करायच्या मागं लागलेले आहे. संवैधानिक पदावरचे लोक संवैधानिकरित्या वागून नाही राहिले, म्हणून या देशाचं संविधान वाचलं पाहिजे. गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, बेरोजगार युवकांना न्याय भेटला पाहिजे. एवढंच मी बोलतो. आणि येणाऱ्या निवडणुकीत भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करून द्या, एवढीच मी इच्छा व्यक्त प्रकट करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.